वर्धा जिल्ह्यातील आर्वी शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये राहणारे दोन तरुण होते आणि या दोन तरुणाचं एकाच तरुणीवर प्रेम जडलेलं होतं आणि ती तरुणी एकाच वेळी दोघांना सुद्धा बोलत होती आणि दोघ जण सुद्धा तिचे चांगल्या पद्धतीचे मित्र होते. पण मात्र ते जे दोन पोरं आहेत हे आपापसात भांडत होते. तिच्यावर माझं प्रेम आहे, तिच्यावर माझं प्रेम आहे, ती माझीच आहे असं एकमेकांना म्हणत होते. आता मागच्या काही दिवसापासून या दोघा जणांचा वाद अशाच पद्धतीनं सुरू होता. मग वाद मिटवण्यासाठी हे दोघ जण शहरातल्या एका ठिकाणी परिसरामध्ये आले आणि त्यामध्ये दोघा जणांचा वाद विवाद एवढ्या मोठ्या प्रमाणात सुरू झाला की या दोघांपैकी एका जणाचा जीव गेला आणि संपूर्ण शहरामध्ये एकच खळबळ उडाली. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचंय. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे वर्धा जिल्ह्यातील आर्वी शहरातील गांधी चौक परिसरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारे दोन तरुण होते. या दोन तरुणाचं एकाच तरुणीसोबत प्रेम होतं. दोघ जण सुद्धा एकाच तरुणीला बोलत होते. मग दोघ जण एकाच तरुणीला बोलत असल्यामुळं ती फक्त माझीच आहे, ती फक्त माझीच आहे असं एकमेकांना म्हणत असल्यामुळं या दोघा जणांमध्ये वाद झाला आणि वाद एवढ्या विकोपाला गेला की या दोन तरुणांनी एकमेकांसोबत मारहाण करायला, भांडणं करायला सुरुवात केली. तर एका जणांनी त्या ठिकाणी त्या चौकामध्येच एका जणाची हत्या केली. तात्काळ जवळच्या लोकांनी त्याला उचललं, उपचारासाठी जवळच्या दवाखान्यामध्ये नेलं, पण मात्र दवाखान्यामध्ये नेल्यानंतर त्याला डॉक्टरांनी मृत घोषित केलं. आता एका जणाचा मृत्यू झाला होता, तर दुसरा जो तरुण आहे तो जेलमध्ये गेला होता, त्याच्यावर कायदेशीर कडक कारवाई सुरू आहे. पण मात्र एका पोरीच्या प्रेमामुळं एका तरुणाने दुसऱ्या तरुणाचा खून केल्यामुळं संपूर्ण शहरामध्ये एकच खळबळ उडालेली आहे. आता त्या एका पोरीमुळं दोघा जणांचं सुद्धा आयुष्य बर्बाद झालेलं आहे. म्हणजे एकाचं आयुष्य तर संपलेलं आहे, पण मात्र दुसऱ्याचं आयुष्य आता जेलमध्ये जाणार आहे. आणि ज्या पोरीमुळे त्यानं खून केलाय त्या पोरीचं आता काय होणार आहे, ती आता याच्यासोबत खरंच लग्न करणार आहे का तिसऱ्यासोबतच करणार आहे, हा सगळ्यात मोठा निर्माण झालेला या ठिकाणी प्रश्न आहे. त्यामुळं महिला, मुली, तरुणी यांच्यासोबत असे प्रेमसंबंध ठेवत असताना मागच्या पुढच्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. कुठलंही गुन्हेगारी पाऊल उचललं नाही पाहिजे, ज्याच्यामुळं स्वतःचं आयुष्य बर्बाद होईल, दुसऱ्याचं आयुष्य बर्बाद होईल आणि आपण ज्याच्यासोबत रिलेशनशिपमध्ये आहे त्याचं सुद्धा आयुष्य बर्बाद होईल. या गोष्टीतून आपण एकच शिकलं पाहिजे की या ठिकाणी या परिसरामध्ये कोणीही कोणाचं नसतं, त्यामुळं कुठलंही काम करताना मागच्या पुढच्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. जर या दोघा जणांनी एकमेकांना बोलून त्यांचे भांडणं मिटवले असते, त्या पोरीला विचारलं असतं की तुला नेमकं कोण पाहिजे, तुला दोघांपैकी नेमकं कोण आवडतं, तुला जे आवडत असेल तू त्याच्यासोबत राहा, असा जर त्यांनी निर्णय घेतला असता तर कदाचित ही घटना घडली नसती. पण मात्र प्रेम आंधळा असतं त्या पद्धतीने म्हणतात. त्यामुळं या तरुणाने थेट गंभीर स्वरूपाचा गुन्हा केलेला आहे आणि त्यामुळं आता त्याला जन्मभराची शिक्षा होणार आहे, तर एकाचं आयुष्य संपलेलं आहे. आता ज्या पद्धतीने हे सगळं प्रकरण घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, मीडियामध्ये जे दिसतंय तेच सांगण्याचं काम आपण ठिकाणी करत असतो. लोकांना सतर्क आणि सावध राहण्याचं आव्हान सुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून करत असतो. त्यामुळे तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.